मला बी मी म्हटलं आज पटापट आवरून घेईन आणि मला जायचं होतं आज मस्त तिकडं कार्यक्रम आहे जागरणाचा. सगळं बाया जमा होऊन गजराबाई येणार आहे, पायल येणार आहे, काजल पण येणार आहे. मी पण जाईन आज मस्त नवीन नवीन साडी घालते चांगली. मग जाऊ आम्ही आता जागरणाला, रात्रभर मस्त कार्यक्रम आहे तिथं. मग पटकन आवरून घेते. पोरांचं लई चालतं खाणं पिणं, त्यांना पटकन करून ठेवलं काय कसे खाऊ कसे राहू. मी जाणार आहे आज जागरणाला. बाई गजराबाई आली पण बाई तिचं आवरलं असेल, ती म्हणली होती. आले आले.
नाही नाही.
कोण आहे? गजराबाई का आले का हो? तुम्ही
हा, काय म्हणतो?
काय म्हणतो बोला ना. अहो आम्हाला जागरणाला जायचंय गजराबाई, आम्ही सगळे स्वयंपाक करतो ते या ना.
जागरण कुठं?
जागरणाला जायचं आम्हाला, इथे आहे फाट्यावर.
हा का?
हा म्हणून आवरीत होते पटकन.
स्वयंपाक चालू आहे का?
स्वयंपाक चालू आहे ना.
मग तर भारी काम आहे.
तुम्ही नेऊन सोडशाल का आम्हाला? तुम तुमची मोठी गाडी आहे ना.
सोडेन ना. पण मग पहिले मग काम करा ना तुम्ही.
कायच?
पण का सांगा नाही?
मी काय म्हणते, आम्ही ना बा गजराबाई, मी आहे, पायल आहे आणि काजल आहे, आम्हाला जायचं जागरणाला. तर मग आम्हाला रात्री नेऊन सोडा साडे दहा वाजता. तुम्हाला गाडीला पेट्रोल देईन मी पैसे.
पण मग पहिले मग काम करावं लागेल तुम्हाला. लागलं तर मी नाही आलो तर ड्रायव्हर पाठवून देईन.
अहो आती मग काही लय मोठं काम नाही भाऊजी, आता एवढं एवढं काम करायचं तुम्ही लगे मागं पुढं पाहू राहिले.
तसं नाही, पण मग आता मग काम गुतेले तुमच्याकडे.
तुमचं काय काम आहे सांगा. एक तर मला स्वयंपाकाला टाइम.
मला एक मला ऐका वहिनी, तेल लावून करून द्या.
काय
तेल लावून.
ते लावून?
हा, तेल लावून करून द्या.
का भाऊजी तुम्ही दिसायला एवढे चांगले मोठे घरचे का?
तुम्हा तुम्हाला माहित नाही का? मला तेल लावूनच आवडत जास्त.
मी काय तुमची बायको आहे का बरं? तुम्हाला असं बोललं तेल लावून करून द्या वहिनी. हा हे शोभलं का तुम्हाला?
अहो मग त्या तुम नवरा तुम नवऱ्याला कधी द्या तुम्ही?
मग तो नवरा आहे.
नवऱ्याला दिलं काय आणि भाऊजीला दिलं काय? तुम्हाला काय अडचण आहे?
आपण तुम्हाला बायको आहे ना, पोरा सोरा आहे तुम्हाला आता.
अहो ती तिच्या बहिणीच्या डिलिव्हरीला जायली. तुम्हाला माहित नाही म्हणून हे विचारत होतं पहा, मी दुसरंच बोलतो, तुम्हाला माहित नाही.
काय
ती जायली ना डिलिव्हरीला.
नाही मला नाही माहित बाई, मी आणि कोणाची मी पंचायती पण करीत
अहो दोन दोन महिन्यापासून हातावरच चालू आहे.
ते कसं चाललंय, मी कोणाची काही पंचायती करीत नाही भाऊजी.
ऐका ना, लई याच्या त्याच्या मोठ्या मोठे करा. आता लोक मी चार घरं बदलले.
काय होतं
रोज रात्री हेच बनबन. कोणी म्हणतं तेल लावून मला जमत नाही, तेल लावून मला करता येत नाही, आणि काही कोणी जास्त पैसे सांगत.
आता कुठं कोण तेल लावून करतं का काय करतं भाऊजी, तुम्ही कोणत्या जमान्यात आहे?
अहो पण मग पैसे घ्या.
नाही का बाई, पैसे घेऊन बी नाही आणि मग आता आज जमणारच नाही.
मग तुम्हाला नेऊन सोडतो ना.
नाही काही नाही, तुमचं काम म्हणजे आधी मी तुमचं काम करू.
तुम हा माझं जर काम केलं तर मी तुमचं काम करतो.
अहो मग महत्वाचं आहे, माझी मैत्रीण आहे माझ्या संग.
अहो द्या आजचे दिवस, मग त्याला लागलं तू उद्या मग पाहतो मंदीकडे जाऊन पाहतो, नाही तर कुठं जाऊन पाहतो.
म्हणजे देईन तुम्हाला जा. ते तेल लावून नाही तूप लावून करून देईन.
अहो ती नाही ना, ती घरी नव्हती.
गावठी तूप लावीन ती लगे.
तूप नाही, तेल तेल लावून आवडतं म्हणलं तर तूप कुठून काढलं बाहेर?
काय अहो गावठी तुपानं आणखी भारी होतं, ते चिकट राहतं ना.
मला तेल लावूनच सवय आणि तेल लावून मला आहे ना जास्त आवडतं.
मग तुमची बायको आल्यावर का? काय काय वैताग झाला बाई, चव आली.
वहिनी ऐका तुम्ही, द्या आज आजचे दिवस तर दे तेल लावून.
काय अ भाऊजी मला टाइम आहे का हो माझ्याकडं?
अहो मी तुम्हाला नेऊन सोडवितो वहिनी. तुम्ही जर माझ्या एवढं तेल लावून काम केलं तुम्ही सोडणार नाही का? भरोसा नाही का?
अहो तेल लावून माझ्या नवऱ्याला जर माहीत झालं, मी घरी नाही करत कधी तेल लावून.
नाही बिगर तेलाचच
नाही. हा आम्ही बिना तेलाचंच करतो.
आणि जमत कसं काय?
कस काय म्हणजे आता सवय झाली रोजच.
त्रास नाही होत तुम्हाला?
हा
बिगर तेलाचा त्रास नाही होत का?
म्हणजे
अहो तेल लावून करून त्रास होऊ नये म्हणून तेल लावून करावं लागत.
आम्हाला नाही सवय झाली आता आम्हाला.
काय तुम्ही कोणते
अहो तेल बी वाचत ना भाऊजी, तेल किती महाग आहे तुम्हाला माहिती आहे ना.
म्हणजे आपली जीवाची हौस सोडून द्यायची की पैशाला पाहिजे.
नाही बाई मानावर तर लय कंजूस आहे, ते तर असं तेल खाली थेंबर नाही सांडून देत. आणि तेल जर सांडलं करताना तेल लावताना तर इतकं डोकं उठत त्याचं लय बोलतो.
ते चिकटच आहे म्हणा.
हा मानावर लय चिकट, कधीच तेल लावून
ते ताण ताण सहन करेन पण तेल नाही वापरत आहे ना, अशा जातीचं आहे.
नाही. हा ते ना बसा जाऊन ते शेर जाऊन देईन बाप्पा.
पण ते जाऊ दे भाऊ, त्याचं तो नवरा आहे, त्याला तुम्हाला नसन आवडत त्याला नका देऊ तेल लावून करून.
हं. काय
मग शेजारची पाहत होते मला वाटलं.
मग म्हणजे ती घरीच आहे का?
हा
हा मग तुम्ही काय आले? ती सांगून देईन तुमच्या बायकोला तुम्ही माझ्या घरी आले म्हणून.
नाही नाही ते काही त्यांना नादात आहे ते. हं, बरं ऐका ना, मी काही कोणाला सांगत नाही.
ते खिडकी लावून घ्या. हं.
लागलं तुम्ही काय घ्यायची घेऊन टाका.
काय
आपलं तेल लावून करून द्यायचं.
तेल लावून करून द्यायचे तुम्हाला परवडन का?
त्याच्यामुळेच मी सांगितलं मी अकरा नाही.
तर नाही बा तेल माराईन.
हं, हं.
हा करायचं मीच, गॅस मान असन, हा पिठा माच.
मग आता काय सारं जर मी तुम्हाला द्यायचं मग काय मलाच करता येईल ना का?
मग तुम्ही पैसे कायचे देणार मला? नुसतं तेल लावून करून द्यायचे.
अहो तेल लावून केलं ना नरम होतं, बरोबर आहे.
हं.
नरम झालं तर मग थोडं अं, पोटाला त्रास होत नाही.
दोन घास जादा जाते ना.
हां दोन घास शिल्लक खातं गरम गरम.
हा हे पण बरोबर. मानावर पण ना पल्ले कंजूस होतो, आम्ही कधीच तेल लावून नाही करते बा. तुम्हाला माझ्या पोळ्या दाखवते बा, बिना तेलाचेच राहते. आम्ही ना कधीच नाही लावत तेल हे बा, आहे का बिना तेलाची पोळ्या.
अहो पहा ना ते आता तुम्ही तेल लावून मला करून द्या पोळा कशा आहे
मानावर नाही ना ब- बोलत. आणि मी मी जर तेल नाशिलं ना.
ते आहे ना. आता मला लहानपणापासून तेल लावूनच खायची सवय आहे पोळ्या.
हा हा
आणि आता तो आधोपरी कसं काय बंद करू?
हो पण मग आमच्या
आणि त्यांना मग पोट दुखत ना.
तुम्ही देऊन देऊन काय देणार भाऊजी मला? साठ रुपये नाही सत्तर रुपये एका डब्याचे किती पैसे होते?
दोनशे रुपये घ्या.
दोनशे रुपये द्याल का?
आता आडून गुणान काय करणार आहे? लागलं तर आता बायको व्यवस्था आहे ना, तुम्ही हेच लावून द्या मला डबाच.
हं. रोजचे दोनशे रुपये हा?
नाही ना, डबा महिन्याचे मग कमी करा ना.
मग अहो, मग सहा हजार रुपये होणार ना.
तीन हजार तीन हजार रुपये. पण मग भाजी बिन द्यावं लागेल ना.
बाई,
आता नुसतं पोळ्या लागलो तुम्ही.
असं करू का मग?
आजचे दिवस द्या तेल लावून करून तुम्ही पोळ्या.
हं.
मी भाजी आणून ठेवली. ते सोयाबीनची भाजी आणि मला आवडते.
बरं चालेल, आजच्या दिवस देईन.
उद्यापासून आहे ना, तुम्ही जे जेवण तेच द्या मला. असं काही स्पेशल डबा नका देऊ मला.
चालेल, तसं करा.
आणि तुम्ही जर म्हणलं घरी येऊन जेवा जा, डबा न्यायपेक्षा तरी चालेल मला.
हं. हा का?
तुमच्या जेवणातच बसायचं मी.
देते मी आजच्या दिवस देईन बाई.
हं.
उद्या महिन्यावर विचारून पाहिजे, मी भाऊजी तेल लावून करून देते. ते जर हा म्हणले तर देईन, नाही म्हणले तर नाही देईन.
अहो आज पैसे दिले त्याला का तेल नसायचं तुमचं.
तुम्ही महिना भरल्यावर द्याशा, पण आधी नाही कॅलरी कमी होईल.
नाही नाही, आडवून देतो ना हजार एक रुपये.
हा मग काय अडचण नाही, द्या मग.
तुम्ही तेल गिल काय आणायचं आणून घ्या.
हं.
परत आठ चार दिवस झाले परत हजार रुपये देतो.
बरं
परत आठ चार दिवस असं आठ आठ दिवसाला हजार रुपये देतो. मग वजा कमी होईल ना.
चालेल, मला काय अडचण नाही.
चालेल ना?
हा.
मग नवऱ्याला विचारून पहा मग. पण आजचे दिवस द्या, मी येतो तो लोक.
मी लगेच आजच्या दिवस देते तेल लावून करून.
आणि तुम्हाला नेऊन सोडतो कुठे जायचं.
अहो जागरणाला जायचंय भाऊजी.
येतं जेवतो लागलं तर मग नेऊन सोडतो.
बरं बरं, स्वयंपाक झाला का मी आवाज देते तुम्हाला.
हा, नाही जमला तर मग ड्रायव्हर पाहून ठेवतो लोक.
चालेल, जा मग.
येऊ येऊ का मग?
हा.
पण तेवढं नक्की तेल लावा नाही तर बस मी गेल्यावर तसंच होईल.
अहो पार खालून वरून तेल लावते मी आता.
हा, असं करा.
तुम्ही पैसे देणार आहे ना?
नाही तुम्ही म्हणशाल गेला बाबा नेतच.
नाही नाही, खालून वरून लावते मी लगेच.
मला चव कळते बरं का.
हा, बर. काय चावनाट लोक आहे बाई. मानावर तर किती चिंगूस आहे, कधीच तेल लावून नाही करीत. आणि हा माणूस पाय ना, त्याची बायको बी तशी खाऊ खाऊ पार असे पोचले बाई, तेल लावून खाय, तूप लावून खाय. लोकांची जिभेला चव आहे. आता तेल लावलं काय नाही लावलं काय, भाजीत तेल राहतच ना, मग पोळी लावायची काय गरज आहे? आम्ही तर नुसतं भाजीत तेल टाकतो, पोळी तेलच नाही लावत. जाऊ दे, मला तरी काय करायचं, दोनशे रुपये देणार आहे ना तो. चांगलं खालून वरून तेल लावते पाचापाच आणि देते बाजू. शिळ्या पोळ्या आज पडेलच आहे ना, त्याला एक कामच करते आता. आता याच पोळीला आहे ना खालून वरून तेल लावते आणि त्याला डबा नेऊन देते. येतं काय जेवतो काय येतो तिकडंच जाय म्हणा बाबा डबा बिबा घेऊन. पाय मी आता कसं तेल लावते खालून वरून त्याला. खाय म्हणा, तेलात बुडून खाय. मला पण बकुळा म्हणते. मला माहिती तू आजच्या दिवसात डबा देशील, कारण दोनशे रुपये म्हणलं तुम्ही मागं पुढे पाहणारच आहे ना.